ब्रह्मदेवदादा माने पॉलिटेक्निक येथील मेकॅनिक विभागानं मॉडेलिंग आणि 3D printing या विषयावर फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामचं आयोजन केलं होतं.
हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, सचिव जयश्री माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, संकुल संचालक प्राध्यापक राहुल माने, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. प्रास्ताविक प्राध्यापक सैफन जमादार यांनी केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केलं. 3D printing तंत्रज्ञानाचे एक्सपर्ट कृष्णा तनपुरे यांनी मॉडेलिंग आणि 3D printing या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रबोधन केलं. 3D printing किंवा त्रिमितीय मुद्रण हे एक अद्ययावत तंत्र आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मजकुराचं अथवा छायाचित्राचं कागदावर मुद्रण करू शकतो, त्याचप्रमाणे आपण बनवलेल्या अथवा इंटरनेटवर उपलब्ध असणाऱ्या 3D design प्रत्यक्ष बनवू शकतो. हे बनवण्याचं काम 3D printer करते. 3D printing करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. SLS, SLA, SLM, FDM. यातील FDM म्हणजे फ्यूज डिपॉझिशन मॉडेलिंग ही पद्धत अधिक वापरली जाते. यामध्ये एकावर एक असे थर साठवून आपल्याला हवा तो आकार 3D प्रिंटरच्या सहाय्यानं बनवला जातो. प्रत्यारोपण करण्यासाठी लागणारे कृत्रिम अवयव हे 3D प्रिंटरच्या सहाय्यानं बनवले जातात. जर तुमचं त्रिमितीय छायाचित्र 3D प्रिंटरच्या सहाय्यानं प्रिंट केलं तर तुमचा पुतळा तयार होईल. नवीन प्रकारचे दागिने, कपडे, वस्तू बनवण्यासाठी तसंच काही वेळा प्रत्यक्षात कोणती गोष्ट बनवण्यापूर्वी त्या वस्तूचं लहान स्वरूप बनवण्यासाठी 3D प्रिंटिंगचा वापर केला जातो. यासारख्या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात जिल्ह्यातील 35 शिक्षकांनी सहभाग नोंदवला. सूत्रसंचालन प्राध्यापिका सोनाली रणदिवे यांनी तर मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक शशिकांत फुलारी यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक धारेश्वर पाटील, प्राध्यापक अनुप लामकाने, प्राध्यापक सुधीर सोमा, प्राध्यापक ऋषिकेश गायकवाड, प्राध्यापक लक्ष्मण नीळ, राहुल यादव, पवन घोडके, राचय्या हिरेमठ, दत्तात्रय कदम, अमोल जाधव तसंच विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.